लोकसभा निवडणूक 2024साठी भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रातील 20 जागांवर उमेदवार जाहीर केले आहेत. त्यातच माढा लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे अकलूजचे मोहिते पाटील नाराज असल्याची चर्चा आहे. त्याचं कारण आहे, माढा लोकसभा मतदारसंघातून विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील हे इच्छुक होते. परंतु भाजपाने मोहिते पाटलांना तिकीट न देता रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना दुसऱ्यांदा तिकीट दिले आहे. त्यामुळे आता विजयसिंह मोहिते पाटील वेगळा निर्णय घेतात का, असा प्रश्न मतदारसंघातील मोहिते पाटील समर्थकांना पडला आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये sharad pawar आंना मानणाराही वर्ग मोठा आहे. त्यामुळे मोहिते पाटील हे sharad pawar गटात प्रवेश करून धैर्यशील मोहिते पाटील हे माढा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरतात का, हेही पाहावं लागणार आहे. जर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात धैर्यशील मोहिते पाटील उभे राहिले तर मात्र माढा लोकसभेची निवडणूक रंगतदार होणार हे मात्र नक्की आहे. त्यामुळे आगामी काळात मोहिते पाटील हे कोणता निर्णय घेतात हेही पाहावं लागणार आहे. तर मंडळी, माढा लोकसभा मतदारसंघाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी आपल्या marathi news Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.